लोहार समाजाला न्याय मिळवून देण्याबाबत.
धन्यवाद सभापती महोदय. नुकतेच लोहार समाजाला आर्थिक विकास महामंडळ जाहीर आले झाले आहे, परंतु त्याला अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाप्रमाणे स्वतंत्र निधी मिळावा.
आता हे घेतो ना, हे घेतो ना, डावखरे आहेत, प्रसाद लाड, ते आहेत ना, दराडे आहेत ना,
लोहार समाजाला राजकारणात प्रतिनिधित्व मिळावे. या समाजावर अन्याय होण्याचे अनेक प्रकार घडत आहेत, ते घडू नयेत याकरिता या समाजाला विशेष संरक्षण कायदा व्हावा.
दराडे आहेत ना, दराडे.
तसेच लोहार समाजाच्या पारंपरिक व्यवसायासाठी शासनाने विशेष निधीची तरतूद करण्यात यावी. लहुजी लोहार आणि भीमाजी लोहार यांचे शासकीय जागेवरती स्मारक बांधावे, असे अनेक मागण्या घेऊन सध्या राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी आंदोलन होत आहेत. तसेच या संदर्भात टाकळी टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे देखील आंदोलन सुरू आहे. याची गांभीर्याने नोंद घेण्यासाठी आणि त्यांच्या मागण्यांना न्याय मिळवून देण्यासाठी विशेष उल्लेखाद्वारे सभागृहाचे लक्ष वेधत आहे. धन्यवाद.
सन्मान्य सदस्य.